शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पत्रकार संघाच्या वतीने वर्धेच्या जिल्हाधिकारी प्रेरणा देशभ्रतार यांना निवेदन देण्यात आलं. विदर्भातील शेतकऱ्यांची अवस्था दयनीय झालेली आहे. शेती कशी करावी असा प्रश्न त्यांच्यासमोर उभा ठाकला आहे. शेतीचा हंगाम जवळ आलेला असून यावर्षी शेतीसाठी पोषक असा मान्सून सुद्धा उंबरठ्यावर येऊन ठेपला असताना शेतकरी हतबल झालेला आहे. शासकीय मदतीची तो वाट पाहत आहे. मागील वर्षी घेतलेले कर्ज दुष्काळामुळे परतफेड तो करू शकलेला नाही. यावर्षी शासनाने बी बियाण्यांचे व रासायनिक खतांचे भाव दामदुप्पटीने वाढवले असल्याने त्याच्यासमोर मोठा प्रश्न उभा झाला आहे. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पत्रकार संघाच्या वतीने जिल्हाधिकारी Wardha यांना मागण्यांचे हे निवेदन सादर करण्यात आले. यामध्ये कृषी कर्ज पुनर्गठन करण्यात यावे आणि कृषी विभागाने ही बाब गंभीरतेने घेऊन कृषी कर्जाचे पुनर्गठन करून शेतकऱ्यांना आर्थिक आधार द्यावा, तसेच जिल्ह्याच्या अग्रणी बँकेला आदेश देऊन इतर बँकांनी शेतकऱ्यांना यावेळी कर्ज स्वरूपामध्ये आर्थिक मदत करावी. जिल्ह्यातील बँका शेतकऱ्यांना नियमित कर्ज देत नाहीत, त्यामुळे शेतकऱ्यांना होणारा त्रास कमी करण्यासाठी जिल्हाधिकारी यांनी सर्वच बँकांमधून शेतकऱ्यांना नियमित कर्ज मिळण्यात यावे अशी व्यवस्था करावी, असे या निवेदनामध्ये नमूद करण्यात आले आहे. हे निवेदन देताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पत्रकार संघाचे अध्यक्ष अभय कुंभारे, पत्रकार संघाचे सचिव प्रदीप भगत, रोशन कांबळे, प्रदीप कांबळे आदी उपस्थित होते. अश्विन शाह, Vidarbha news, Wardha.